नमस्कार, आपण पाहत आहात जनसभा न्यूज. गेल्या 12 वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
महायुतीमध्ये तीन जागांचा तिढा कायम. अवैध गौण खनिज उपसा प्रकरणी खडसे कुटुंबियांच्या अडचणी वाढल्या. उच्च न्यायालयानं बजावली नोटीस.
मागच्या वेळेस जात नव्हता, या वेळेस लय मोकळा झाला. नाही तर साडी छोटी आहे ना.
लोकसभेनंतर होणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारात आमदार भरत गोगावले यांचा पहिला शपथविधी होणार, सुनील तटकरे यांची ग्वाही. ठाण्याच्या माजी महापौर मीनाक्षी शिंदे यांच्यावर सुषमा अंधारे यांचा गंभीर आरोप. टेंभी नाक्यांच्या बचत गटाच्या महिलांना पैसे वाटप केल्याचा आरोप. घाटावरची वाहतूक 30 मे पर्यंत पूर्णपणे बंद राहणार. दुरुस्तीच्या कामासाठी वाहतूक बंद ठेवण्याचा निर्णय.
पुढे.
गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर शेअर मार्केटमध्ये मोठी उसळी. सेन्सेक्स 73,000वर तर निफ्टीनं तोडले जुने सर्व रेकॉर्ड.
मध्ये येऊ नको. चौफुला इथं ठेवलेला, परत वर गेला तो.
मराठी पाठी नसेल तर दुप्पट पात्राचा कर भरावा लागणार. मुंबई महापालिकेचा मोठा निर्णय. 1 मे पासून अंमलबजावणी. ऐन गुढीपाडव्याला राज्यामध्ये अवकाळी पावसाचा अंदाज.
पुढे बघायच्या नादात होता का वाटलं.
विदर्भातील 4 जिल्ह्यांना गारपिटीचाही इशारा.
माझी पण जाते वाटतं पप्पा.
स्वस्तिक.
थांब की, हलवू नको.
हेडलाईन्स प्रस्तुत करता आहे रामबंधू पापड आटा आणि पापड मसाला.
तुमच्या तोंडावर मम्मीचा हात.
पापड घेऊन आला, घेऊन रामबंधू पापड आटा आणि पापड मसाला.
सांगलीच्या वादात शरद पवारांनाच मध्यस्थी करण्याचा काँग्रेस हायकमांडचा निरोप. ठाकरे गटात थोड्याच वेळात महाविकास आघाडीची पत्रकार परिषद. 3.5 शहाण्यांना आव्हान देण्यासाठी आजचा मुहूर्त निवडला. संजय राऊतांची सभा, संजय राऊतांचं मोठं वक्तव्य.
काय बोलायचं?
मोदी ठाकरेंना घाबरतात, राऊतांचं टीका.
हिंदू नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. हिंदू आणि मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
राम मंदिरचा आज शिवाजी पार्कमध्ये गुढीपाडवा मेळावा.
यशाची गुढी उंच उभारूया.
महायुतीमधील समस्या सोडवण्याची घोषणा करणार का याकडे
छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून आपण आजची ही गुढी उभारत आहोत. आप्पासाहेब मगर यांच्या घरची.
इतर पक्षात उमेदवार यादीमध्ये आपटेकरांची नावं टॉपवर असतात.
या प्रसंगी त्यांचा
कल्याणच्या उमेदवारीवरून श्रीकांत शिंदेंचा
बस झालं.
अभिषेक जरी बाहेर असला तरी आमची आरती अगदी एका सैनिकासारखी ह्या सगळ्या कामामध्ये आम्हाला साथ देत आहे.
विरोधकांना घराणेशाहीचा टोला. अमरावतीमध्ये गारपिटीसह वादळी वाऱ्याचा तडाखा. पावसामुळे टरबूज, संत्रा, कांदा पिकांना फटका.
ही पहा घाटी आपली गोडीची. हा हार म्हणजे
चैत्र शुद्ध प्रतिपदा आज.
भाग्य, ऐश्वर्य, वैभव.
राज्यभरात गुढीपाडव्याचा उत्साह.
हे लिंब म्हणजे कडुलिंब म्हणजे आरोग्याचं प्रतीक आहे आणि आंबा म्हणजे ह्याचं आनंदाचं प्रतीक आहे आणि हा कलश म्हणजे ऐश्वर्य, वैभव, यश यश आहे.
ठिकठिकाणी शोभायात्रा सुरू. नमस्कार, मी श्वेता भालेकर. परब आपण पाहताय साम टीव्ही न्यूज. आता पाहणार आहोत बातम्या विस्तारात. सांगलीच्या टेकडावर सरसमताही मध्यस्थी
थांबा.
ही गुढी आपण उभारूया आणि साडी म्हणजे भाग्य.
करण्याचा निरोप काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी पाठवल्याची.